सलोनी, जसं की आपण पाहतोय, मी आज पुन्हा एकदा भेकराईनगरच्या P M T bus depot या ठिकाणी आलो आहे. चोवीस जानेवारीला संध्याकाळी सात साडेसातच्या दरम्यान भेकराईनगरच्या I B M समोर एक दुर्दैवी घटना घडली. ते दुर्दैवी घटना म्हणजे ई बस बस क्रमांक सत्तर या बसमधून एक प्रवासी जी होती ते खाली उतरली आणि पुढं जात होती. तेवढ्यातच कंडक्टरनी बेल दिला, ड्रायव्हरनी बस पुढं घेऊन गेला आणि ते बस खाली तिची बॅग अडकली आणि दोन्ही पाय त्या बस प्रवासी जे वीस बावीस वर्षाची महिला आहे, मुलगी आहे, ते दोन्ही पाय चाकाखाली आले आणि दोन्हीच्या दोन्ही पाय निकामी झालेली आहेत. ते मुलगी सध्या हडपसरच्या नोबल हॉस्पिटलमध्ये उपचार घेत आहे. हा सगळा अंधाधुका कारभार कवर चालणार, त्यामुळं आपण नोबल हॉस्पिटलमध्ये जे पेशंट आहे त्यांची जाब विचारणार आहोत आणि पेशंटचे जे आईवडील आहेत त्यांच्याशी देखील आपण जाब विचारणार आहोत. आणि त्याचबरोबर आपल्यासोबत या ठिकाणी काही प्रवासी आहेत, आपण त्यांच्याशी देखील संवाद साधणार आहोत. ताई, काय तुमच्यासोबत झालेलं आहे आणि अपघात नेमका कसा झाला आहे, काय सांगाल या सगळ्या गोष्टीच्या बाबतीत?
मी ऋतुजा माने स्वारगेटवरून भेकराईला येत असताना पी एम टीतून उतरताना पी एम टीचा धक्का लागून मी पडली. पी एम टीचे मागची दोन्ही चाकं माझ्या पायावरून गेली. लोकांनी पी एम टी थांबवली तरी त्यांनी थांबवली नाही. नंतर
ज्या पी एम टीने अपघात झाला त्या पी एम टीमध्येच आपण प्रवासी होता का रोड क्रॉस करत होता?
हो, त्या पी एम टीचीच प्रवासी होती मी. उत उतरल्यावर मागून धक्का लागला मला पी एम टीचा आणि खाली पडली गेली आणि खाली पडली गेल्यावर पायाहून पी एम टी गेली माझ्या.
त्या सगळ्या गोष्टीला जबाबदार कोण असेल?
P M T driver, conductor.
बरं, आता आपली मागणी काय आहे ताई?
माझा पूर्ण खर्च त्यांनी केला पाहिजे, कारण मा माझ्या कुटुंबाची पूर्ण जबाबदारी माझ्यावर होती. मी जॉबला होती. त्यांनी पूर्ण माझा खर्च भरून दिला पाहिजे.
अपघात झाल्यानंतर कोणी पी एम टीच्या डेपो खात्यातून कोण आलं होतं का बघायला?
नाही, नव्हतं आलं कोणी.
नमस्कार, माझं नाव प्रशांत सोले, मी राहणार काळेपडळा. की माझी भाची ऋतुजा माने हिचा एस पी इन्फोसिटीच्या समोर स- रात्री सा सात साडेसात ते आठच्या दरम्यान पी एम टीच्या चाकाखाली तिचे दोन्ही पाय जाऊन तिचा ब गंभीर दुखापत झाली तिच्या पायांना. त्या पर तिचे जे मित्र वगैरे होते त्यावेळेस त्यांनी तिला दवाखान्यात नेले. नंतर त्या पी एम टीमधलीच एक महिला संगीता सातपुते ह्यांनी सुद्धा तिला बऱ्यापैकी सहकार्य करून एस पी इन्फोसिटीच्या तिथं जे क्लिनिक आहे हरपळे क्लिनिक, त्या हरपळे क्लिनिकमध्ये तिला प्रथमोपचार केले. त्यानंतर त्याच रात्री तिला खूप दुखापत असल्यामुळे आम्ही तिला मोठ्या हॉस्पिटलमध्ये चांगले उपचार होण्यासाठी नोबल हॉस्पिटलमध्ये दाखल केले. तिचं वय सध्या चोवीस आहे. तिला ती कामाला जात होती. घरची परिस्थिती काही इतकी चांगली नाही आहे. तिच्यावरती सगळी जबाबदारी होती घराची, पण घराचं पण शेती कामच चालू आहे आणि आता तिच्या लग्नाचं पण धावपळ चालू असताना आता त्या बाकीच्या लोकांनी ते कोणाकडे बघायचं? आम्हाला कोणाचीच मदत वगैरे काहीच झालेली नाही आहे आतापर्यंत. कोणाचा काहीच आम्हाला रिस्पॉन्स वगैरे आलेला नाही आहे. सध्या काय झालेलं आहे, पूर्ण घराची जबाबदारी तिच्यावरती पडलेली आहे आणि हॉस्पिटलचा खर्चसुद्धा आम्ही एवढी परिस्थिती नाही की आम्ही हॉस्पिटलचा खर्च करू शकतो. माझ्यासोबत तिचे आई वडील पण आहेत. बाकीचे दोन शब्द जे पण काय आहेत ते पण व्यक्त होतील याच्या पुढे.
काय झालं तुमच्या मुलीसोबत, काय सांगाल?
परिस्थिती सध्या ॲक्सिडेंटमध्ये असताना दोन्ही पाय निकामी झालेले आहेत आणि दवाखान्याचा खर्च हा मोठ्यात मोठ्यापैकी असल्यामुळे सध्याची परिस्थिती नाजूक असल्यामुळे आम्हाला तो खर्च पेलवत नाही. तरी सदर परिस्थितीतला हा खर्च संबंधित पी एम टी डिपार्टमेंटने आम्हाला द्यावा ही आमची विनंती आहे. आणि मुलीचा जो काही पुढील खर्च वगैरे, ती झालेली नोकरीमध्ये नुकसान किंवा लग्न खर्च वगैरे काय असेल त्याचीही जबाबदारी सदर कंपनीने घेतली पाहिजे. बेकराई नगरमध्ये सध्या ती जॉब करत होती, त्याच्यामुळे ही घटना.
बरं, वय काय तिचं साधारणतः?
तेवीस ते चोवीसच्या आसपास आहे.
तेवीस ते चोवीसच्या आसपास आहे.
हां.
बरं, आता नोबल या हॉस्पिटलमध्ये तुम्ही तिला उपचार दरम्यान आणलेला आहे. परिस्थिती कशी आहे आता?
परिस्थिती अजूनही व्यवस्थित झालेली नाही, तिची उपचार चालूच आहेत आणि होणारा खर्च हा भरपूर असल्यामुळे आम्हाला तो पेलवत नाही सध्या.
बर बर, कुठं मार लागलाय तिला?
दोन्ही पाय निकामी झालेले आहेत आणि डोक्यालाही थोडाफार मार लागलेला आहे.
दोन्ही पाय निकामी झाले.
हो.
हॉस्पिटलने काय याच्यावरती काय सांगितलं का? काय होईल शकते, कधीपर्यंत होऊ शकते, इलाज पूर्णपणे होऊ शकतो काय?
तसे उपचार चालू आहेत, पण त्याची जबाबदारी आता जसजसं आम्ही प्रयत्न करू तर तसे उपचार चालू आहेत तसे.
बरं, घटनेची संबंधित तक्रार वगैरे काय पोलीस स्टेशनला वगैरे दिली का?
हो, दिलेली आहे. पूर्ण माहिती पोलीस स्टेशनला आम्ही दिलेली आहे.
बरं, कोणत्या पोलीस स्टेशनला दिलेली आहे?
भेकराईनगर फुरसुंगी.
भेकराईनगर फुरसुंगी पोलीस स्टेशनला घटनेची सगळी माहिती दिली आहे.
हो. हो, पंचनामा पंचनामा वगैरे.
बरं, काय त्याचा पाठपुरावा वगैरे होतंय काय माहिती?
सदर माहिती अजूनही आमच्यापर्यंत आलेली नाही.
पोलीस स्टेशनमधून अजून सदर माहिती काही मिळालेली नाही.
काहीच नाही.
बरं, ताई आपण कोण?
मी तिची आई आहे.
काय म्हटले? पुढे इकडे.
मी तिची आई बोलते.
बरं, ऋतुजा माने जी पेशंट आहे तिचा अपघात झाला पी एम टीच्या ई बसकडून, तिची तुम्ही आई आहे.
हो. हं. हो.
तुम्ही परिस्थिती बघितली का मुलीची कशी आहे आता?
खूप नाजूक आहे सर. पाहवत सुद्धा नाही आम्हाला तिचे हाल.
हम्म.
खूप हाल आहेत, तिला सहन होत नाही त्या कळा, त्या वेदना सहन होईना तिला. ते पाहून आम्हाला सुद्धा हे होत आहे सर. आम्हाला कुणी मदतीला आलं नाही का पाहायला सुद्धा आलं नाही तिला अजून.
ई बस, पी एम टीची ई बसच्या माध्यमातून हा अपघात झाला आहे आणि बघायला सुद्धा कोणी आलं नाही.
झाला हो. कोणीच नाही आला अजून सर.
पेशंटला दाखल करण्यासाठी कोण आलं होतं?
भाऊ होता आमचा. भाऊला फोन केला, भावाला, तो आला होता.
बरं, काय सांगितलं, काय म्हटले का तुम्हाला कोण मदत करू किंवा काय?
नाही सर, अजून काहीच नाही.
याला जबाबदार कोण आता या सगळ्या घटनेला?
त्याला पी एम टी बसचं मंडळच जबाबदार आहे ना सर.
व्यवस्थापक. पी एम टीचे जबाबदार राहणार.
हो हो.
ज्यावेळेस अपघात घडला, नोबल या हॉस्पिटलला पेशंटला आपण दाखल केलेलं आहे, त्या टायमाला पी एम टीच्या डेपोमधून कोण आलं होतं का?
कोणी आलं होतं, पण मी ह्या धावपळीत असल्यामुळं मला पण त्याचा काही अंदाज नाही. पण ते थोडेफारच पैसे देऊन बोलत होते मिटवून घेऊया असं वगैरे तसं, पण अजून पण अद्याप काही प्रॉपर माहिती नाही आहे.
काय म्हणत होते? थोडंफार
थोडंफार काहीतरी पैसे देऊन मिटून वगैरे घेऊयात असं तसं काहीतरी.
बरं, थोडेफार पैसे देऊन एखाद्या मुलीचे आयुष्य जे बर्बाद झालेलं आहे, उद्ध्वस्त झालेलं आहे, थोड्या पैशांनी रिटर्न मिळू शकते का ते?
नाही मिळू शकणार ना.
पैसा महत्त्वाचा आहे का माणूस महत्त्वाचा आहे?
माणूस महत्त्वाचा आहे मला.
माणसाचा जीव महत्त्वाचा आहे. कोणी बोललो तुम्हाला असं थोडेसे पैसे देऊन आपण मिटवून घेऊया म्हणून?
मला पण त्यांच्या आता कोण आलं तर ते काहीच माहिती नाही मला. पण मी ह्या गडबडीत होतो या सगळ्या, इथं धावपळ करायला कुणीच नव्हतं. हे गावावरून असतात, हे जामखेडला असतात, इथून चार तास लागतं गावावरतून इथे यायला. मग माझी एकट्याचीच दवाखान्यामध्ये सगळं सिटी स्कॅन अमकं तमकं सगळे, बाकी सहकारी मंडळी सगळे होते मदत करायला, पण बाकी सगळं मी जवळचा असल्यामुळं मला तिच्यामुळं थांब तिच्यापाशी थांबणं गरजेचं होतं. आणि ती इतकी घाबरून गेली होती, तिच्या तिला त्या असह्य वेदना सहनच होत नव्हत्या बिलकुलच.
बरं, जे पैसे थोडेफार पैसे घेऊन आपण मिटवण्याचा प्रयत्न करू असं म्हणणारा व्यक्ती कुठून आला होता काय माहिती आहे?
नाही माहिती, काहीच माहिती नाही.
कोणत्या डिपार्टमेंटमधून किंवा काय? नाही माहिती.
नाही माहिती. फक्त संध्याकाळी की आम्ही थोडेफार पैसे देऊन मिटून टाकू मग.
मिटवून टाकू.
हां, मिटून घेऊया असं तसं काही थोडेफार पैसे घेऊन.
बरं, आता काय मागणी आहे दादा तुमची? भाची क्रिटिकल कंडिशनमध्ये आहे,
तिला आता तिचा खर्च भेटला पाहिजे, तिला शासनाने जॉब दिला पाहिजे आता, कारण तिच्यावरती सगळी जबाबदारी आहे ना घराची. आई वडील शेतकाम करतात, आई गृहिणी आहे, कसं घर चालणार ना त्यांचं. तिच्या पाठीमागे एक बहीण आहे, एक भाऊ आहे, त्यांची पण शाळा चालू आहे, पूर्ण घराची जबाबदारी तिच्यावरतीच आहे.
ताई तुमची काय मागणी आहे यावरती?
तिचा पूर्ण जो उपचाराचा खर्च आहे तो त्यांनी द्यावा, तिला न्याय मिळवून द्यावा, हीच आमची मागणी आहे सर. आणि त्याला कडीत कडी शिक्षा द्यावा त्यामुळे, आणि लग्नाचा खर्चसुद्धा द्यावा सर तिचा.
लग्नाचं काय तडजोडपणा केली होती का तुम्ही?
लग्न
चालू होते.
हो, चालूच होतं ना सगळं. त्या हो, त्या धावपळीतच ती सुट्टीला येणार होती ना गावाकडे सर.
चालू होती.
ते
मग आता कसं होणार सगळं?
आता कसं होणार सर, हा दवाखान्याचा खर्चच आम्हाला पेलवत नाही तर लग्नाचा कसा पेलवणार ना.